सोलापूर विकास मंचतर्फे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचा सत्कार, शहर विकासाच्या प्रमुख मुद्द्यांवर निवेदन सादर. पूरस्थितीतील उत्कृष्ट कामगिरीबद्दल आयुक्तांचा गौरव. चोपन्न मीटर रस्ता, सर्व्हिस रोड, नाईट लँडिंग व शहर बससेवेच्या तातडीच्या गरजांकडे प्रशासनाचे लक्ष वेधले. सोलापुरातील महापालिकेच्या वतीने शहरातील अनेक महत्त्वपूर्ण विकास कामांना गती देऊन ती मार्गी लावल्याबद्दल सोलापूर विकास मंचतर्फे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचा सर्व सोलापूरकरांच्या वतीने सत्कार करण्यात आला. मृत पाळीव प्राणी व जनावरांची विद्युतदाहिनी, चोपन्न मीटर रस्त्याचे काम सुरू करण्यासाठी घेतलेला पुढाकार, ॲडव्हेंचर पार्कचे उद्घाटन, रंगभवन चौकातील एल ई डी सिस्टीमची दुरुस्ती व पुनर्रचना यासह अनेक कामांची प्रभावी अंमलबजावणी महापालिकेने केली आहे. सप्टेंबर महिन्यात सोलापूर शहर व जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे गंभीर पूरस्थिती निर्माण झाली होती. त्या काळात आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाने केलेल्या अहोरात्र कार्याबद्दल विकास मंचने मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त केली. याप्रसंगी सोलापूर शहरातील काही तातडीच्या समस्या आणि विकासाशी संबंधित मुद्द्यांवर निवेदन देण्यात आले. यामध्ये प्रमुख मुद्दे असे: एक. चोपन्न मीटर रस्ता सी एन एस हॉस्पिटल ते सोरेगाव तातडीने पूर्ण करणे. विजापूर रोड सर्व्हिस रोड खुला ठेवणे, वाहतुकीत सुलभता निर्माण करणे. बुधवार पेठ, जांबूत निवारा गृह परिसरातील रहिवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याची माहिती देण्यात आली. पत्रकार भवन रेल्वे उड्डाणपुलाचे रुंदीकरण तातडीने मंजूर करून सुरू करण्याची मागणी. सोलापूर विमानतळावर नाईट लँडिंग सुविधा त्वरित सुरू करण्याची आवश्यकता. सोलापूर शहरात सिटी बस सेवा तातडीने सुरू करणे. जनावरांची विद्युतदाहिनी उभारणी लवकर पूर्ण करण्याची विनंती. सोरेगाव मार्गावरील रस्त्यांची खराब अवस्था आणि आदिवासी परिसरातील अंमली पदार्थ मुक्त सोलापूर उपक्रमाच्या कामांना तातडीने मंजुरी देण्याची मागणी. या सर्व मुद्द्यांवर त्वरित उपाययोजना करून शहराच्या विकासाला गती देण्याची अपेक्षा विकास मंचने व्यक्त केली. यावेळी केतन शहा, योगीन गुर्जर, मनोज क्षीरसागर, ॲडव्होकेट दत्तात्रय आंबुरे, प्रसन्न नाजरे आणि विजय कुंदन जाधव आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते.